याचे काही एथिक्स, एव्हिडन्स, प्रमाण आहेत तुमच्याकडे?
सगळे सगळे कागदपत्र असल्याशिवाय मी कधीच बोलत नाही, ताई पण कधीच बोलत नाही.
बरं, मग तुम्ही का गेलेत नाही कोर्टात? तुम्ही का गेलेत नाही ज्या त्या विभागाला? हा भ्रष्टाचार झाला आहे हे तुम्हाला माहीत पडलं.
माझ्याजवळ
एक मिनिट, माझा प्रश्न संपला नाही. तुमच्यापैकी कोण का गेले नाही?
आम्ही या संदर्भामधली जी माहिती गोळा मागितलेली होती ती आत्ता आत्तापर्यंत आम्हाला मिळाली. ही तर माहिती ना आम्हाला परवा मिळालेली आहे. शासन यंत्रणेमध्ये जे काही लोक, बाबू लोक बसलेले आहेत, हे सगळे आमदारांचे किंवा सत्ताधाऱ्यांचे दबलेले असतात. तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहिती आहे. जी आपल्याला अडचणीची माहिती ती मिळू नये याच्यासाठी प्रयत्न केले जातात आणि कागदपत्रांशिवाय न्यायव्यवस्थेकडे जाता येत नाही. नेमकं आम्हाला अशी अपेक्षा होती किंवा ही इलेक्शन अजून 2-3 महिने ते टाळतील तर आपल्याला निदान कोर्टात तरी जाता येईल. जिथं जिथं शक्य आहे तिथं तिथं आम्ही कोर्टामध्ये गेलो आहे. बाजार समितीच्या जागा खरेदीच्या संदर्भात आम्ही कोर्टात गेलेलो आहे. बाजार समितीच्या घोटाळ्याच्या संदर्भात आम्ही कोर्टामध्ये गेलेलो आहोत. आणि आता या संदर्भात सुद्धा ही आचारसंहिता संपल्यानंतर याच्यावर अभ्यास करून आम्ही निश्चितपणे कोर्टात जाणार आहोत.
ऑक्सिजन पार्क हायवेच्या बाजूला आहे. मोठ्या प्रमाणात ते कार्बन डायऑक्साईड 24 तास चालतो, तरी तो ऑक्सिजन पार्क अप्रुव्हल झाल्यानंतर तुम्ही का आवाज उचलला नाही? आज तिथं काम सुरू झालेलं आहे आणि कार्य पूर्ण पथावर आहे. आता तिथं कोणालाही 1 रुपयाचा ऑक्सिजन भेटणार नाही, सगळं कार्बन डायऑक्साईड भेटेल.
तुमच्या माहितीसाठी सांगतो, माझ्या माहितीप्रमाणे तो ऑक्सिजन पार्क नाही आहे, तो जॉगिंग पार्क आहे. आणि तो जॉगिंग पार्कचं सुद्धा तुम्ही निरीक्षण करा. तो जॉगिंग पार्क नेमका MSPची जागा सोडून पुढं बांधकाम झालेलं आहे. म्हणजे आपल्या मित्राला अडचण व्हायला नको म्हणून त्याच्या पुढून तो जॉगिंग पार्क बांधलेला आहे, त्याच्या दोन्ही बाजूनी भिंत बांधून. ऑक्सिजन पार्कसाठी ज्या काही ओपन स्पेस ठेवलेल्या होत्या त्या ओपन स्पेस यांनी विकून टाकल्या. काही ज्या कॉलन्यांचे ओपन स्पेस आहेत तिथं मियामिकी नावाचं जे काही प्रकल्प आहे ऑक्सिजन पार्कसाठी घनदाट जंगल तयार करण्याचं जे काही प्रोजेक्ट्स आहेत ते काही ठिकाणी प्रोजेक्ट्स त्यांनी करायचा प्रयत्न केला, परंतु प्रत्यक्षामध्ये जिथं ह्या व्हायला पाहिजे होत्या तिथं त्या झालेल्या नाहीत. आता काय झालं नेमकं माहिती आहे का, ह्या सगळ्यांची गोष्ट जेव्हा आपल्या मुख्याधिकारी गेल्या त्याच्यानंतर ही कागदं हळूहळू एक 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 मिळायला लागली. ही थोडी नाही आहेत, ही जवळजवळ 4,500 कागदं ही सगळे आहेत. यांचा एकेकाचा अभ्यास करणं, तो ते तपासणं, दुसरीकडे जाऊन ते बघणं, प्रत्यक्ष जागेवर जाऊन बघणं, या सगळ्या गडबडींमध्ये आम्हाला प्रचारसुद्धा महत्त्वाचा आहे. कारण ह्या सगळ्यांच्या चौकशा ताई निवडून आल्यानंतर लागणार आहे. म्हणून मी मागेही म्हटलं होतं की सगळ्या गोष्टींचा हिशोब होईल. आम्हाला अपेक्षा एवढीच आहे याच्यामध्ये की याच्यामध्ये जसं आम्ही भांडतो आहोत, आज असं आम्ही मुद्दे उचलतो आहोत, हे मुद्दे सत्तेत असताना फडणवीस तिथं मालक असताना अमोल भाऊंना आमचा का जास्त कटाक्ष आहे तर त्याचं कारण आहे की ते सत्तेमध्ये सहभागी होते. फडणवीसांच्या रूपेने ते खुर्चीवर बसले होते, ते भाजपचे तालुका अध्यक्ष होते.
आमच्याकडं ताईंकडं तर कुठलंच पद नाही आहे आत्ताच्या क्षणाला सुद्धा. आणि त्यामुळे ते तालुका अध्यक्ष असताना ते जर जाऊन बसले असते फडणवीसांजवळ आणि हट्ट केला असता की जसं आता मला छुपा पाठिंबा दिलेला आहे तसं यांच्यावर कारवाई करा, तर निश्चितपणाने एवढा भ्रष्टाचार आमदारांचा पोकळला नसता.
ताई, तुम्ही एक गंभीर आरोप केलेला आहे. मुस्लिम समाजाला नाव घेऊन तुम्ही सांगितलं की त्यांच्या बोटावर शाई लावली जाईल आणि त्यांचं मतदान झालंय असं डिक्लेअर करण्यात. तुमच्याकडे असे काय पुरावे आहेत? तुम्ही हा जो आरोप केला आहे त्याच्याबद्दल कसं स्पष्ट कराल तुम्ही?
लोकसभेला त्याचा प्रयत्न झालेला आहे. आम्हाला त्यातल्याच काही लोकांनी सांगितलेलं आहे मतदारांपैकी, आणि असं डायरेक्ट प्रूफ कोणी देऊ शकत नाही त्या बाबतीतचं. त्याच्यामुळे त्यांनी ओरली आम्हाला सांगितलं की तो प्रयत्न तेव्हा पण झाला होता आणि तेव्हा तो हाणून पाडला गेला आणि त्याच्यामुळे ते आता आम्ही जनतेला सतर्क करण्यासाठी तो विषय सांगितला.
बानगुडे पाटील यांच्या सभेत तुम्ही एक शंका व्यक्त केली, माझा घात होऊ शकतो, भावाने बहिणीला पाठिंबा दिला आहे, वैशालीताईने भावाला पाठिंबा दिला आहे असं डिक्लेअर केलं जाऊ शकतं. आजही तुम्ही तोच प्रश्न विचारला, तीच माहिती दिली आणि तुम्ही वारंवार या गोष्टी उघड करतायत. काय सांगाल तुम्ही नेमका हे षडयंत्र कोण करताय पूर्ण?
हे षडयंत्र तुम्हालाही माहिती आहे, मलाही माहिती आहे, सगळ्या मतदारसंघाला माहिती आहे. ज्यांनी माझ्या विरुद्ध फॉर्म भरला, वैशाली सूर्यवंशी नावाची डुप्लिकेट जी आणली, कोणी आणली, तुम्ही पण होते सगळे तिथे, कोणाच्या गाडीतून आणली, कोण घेऊन आलं हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आमदारांचीच माणसं आली होती घेऊन, मग माझ्या विरुद्ध तेच कटकारस्थान करतील. त्यामुळे आणि सोशल मीडियावरही बघा तुम्ही, माझ्या नावाने पण अशी सुरुवात झाली आहे, अमोल शिंदेच्या नावाने पण काहीतरी चालू झालंय असं मी ऐकलं होतं. तर म्हणून मी माझी बाजू सेव्ह करण्यासाठी एकतर आधीच गेल्या 2.5-3 वर्षापासून अशी चर्चा होती की भाऊ बहिणींची सेटिंग आहे, भाऊ बहीण कधी एकत्र होतील. मला फक्त मी तो मुद्दा खोडण्यासाठी, मी माझी काळजी घेण्यासाठी प्रिकॉशन म्हणून मी तो मुद्दा जो लावून धरला की जी शेवटी रिस्क आहे ती मी बोलून दाखवली. आणि ती जनतेला मी आता प्रत्येक गावात जाते ना, मी प्रत्येक गावात हे सांगते की तुम्हाला आदल्या रात्री जरी कोणी सांगितलं की वैशाली सूर्यवंशींनी भावाला पाठिंबा दिला असं जर कोणी सांगितलं तर या अफवेवर विश्वास ठेवू नका, हे मी प्रत्येक गावात सांगते. आमच्या पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना देखील सांगितलेलं आहे. आणि आपल्या माध्यमातून मी अजून एक गोष्ट सांगेल की हे जे काही मी नेहमीच सांगते, ही जी काही मी निवडणुकीत उतरलेली आहे हे धर्मविरुद्ध अधर्माची लढाई आहे आणि नेहमी धर्माचाच विजय होतो. त्यामुळे मला तो आत्मविश्वास पण आहे की मी सत्याच्या बाजूने आहे, तत्वाच्या बाजूने आहे, धर्माच्या बाजूने आहे, म्हणून विजय माझाच होणार आहे यात मला शंका वाटत नाही अजिबात. पण घात कुठे होऊ शकतो, शेवटी आता हे राजकारण आहे, त्याच्यामुळे माझा घात कुठे होऊ शकतो हे मी हेरलंय. आणि म्हणून मी आपल्या माध्यमातून सगळ्या जनतेला सांगते की जर कुणी आदल्या रात्री काहीही प्रयत्न केला, कुणी पॉम्पलेट काढू शकतं, कुणी सोशल मीडियावर टाकू शकतं, वैशालीताई सूर्यवंशी डायरेक्ट हे नाव दिलंय, पूर्ण नाव दिलेलं नाही त्याच्यात. आणि माझंही नाव बऱ्यापैकी तसंच प्रचलित झालेलं आहे, म्हणून मी आपल्या माध्यमातून ते सांगते. त्याच्यामुळे आपण कोण करताय हा जो तुमचा प्रश्न आहे हे सगळ्या जगाला उघड आहे.
भूखंड घोटाळा प्रकरणी आपल्याही काही ॲक्शन असेल का भविष्यात?
भूखंड घोटाळ्याच्या प्रकरणात आपण त्याच वेळेला जेव्हा सुषमाताईंनी हा मुद्दा पाचोऱ्यात येऊन सर्वांसमोर जाहीर केला होता त्यावेळेला आपण त्याचा पाठपुरावा केला. सरकार आणि सत्ता त्यांची असल्यामुळं नगरविकास खात्यातनं जी कागदपत्र आपल्याला मिळायला पाहिजे ते अद्यापपर्यंत मिळाले नाहीत. माहिती अधिकारातनं ती माहिती आपण मागितली होती, त्याचं राज्य आयुक्ताकडं आपण सेकंड अपील केलेलं आहे, ते अजूनही प्रलंबित आहे. त्याच्यावर सुनावणीसुद्धा अद्यापपर्यंत सुरू झालेली नाही. जर भविष्यामध्ये या सगळ्या याच्यावर आपल्याला कारवाई करायची आहे, आम्हाला निश्चित आम्हाला.